नांदगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नातून पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत जळगाव येथील श्रीराम मंदिराजवळील होळी चौकात सत्तावन्न गुणिले छप्पन आकाराचा विस्तीर्ण शेड मंजूर करण्यात आला आहे. या शेडच्या कामाचे भूमिपूजन गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या प्रकल्पासाठी महेंद्र पाटील यांच्या सहकार्यामुळे हे शक्य झाल्याने गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी उपस्थित सरपंच युवराज वडकते, शिवा महाराज दुकाळे, पोपट कोरे, वामनराव ढोणे, विलास अहिरे, दगडू पटांगरे, शांताराम सोनवणे, बाळासाहेब मिसकर, रंगाप्पा ढोणे, भास्कर दुकले, लक्ष्मण काळे, संतोष अहिरे, राजू पटांगरे, अशोक पटांगरे, किशोर ढोणे, संदीप डुकले, भिला डुकले, सोमा कोरे, श्रावण दुकले, बाळासाहेब कोळपे, नरेंद्र अहिरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाल्याने गावकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.